माड तालुक्यामध्ये डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे अनेक वेळा रुग्णांवर चुकीच्या पद्धतीने उपचार सुरू असताना रुग्ण मृत्यू झाल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत काही महिन्यांपूर्वी डॉक्टर नांदगावकर येथे एका लहान मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच आज महाड तालुक्यातील बिरवाडीमधले मधले आवाडी येथील विवाहित महिला वीरा वितेश मोरे या आपल्या आईच्या घरी असताना सकाळी घरात अचानक चक्कर बिरवाड येथे प्रथम उपचार करून महाड येथील प्रसिद्ध डॉक्टर महामोनकर यांच्या आदित्य नर्सिंग होम येथे अधिक उपचाराकरिता दाखल करण्यात आले होते वीरा मोरे या महिलेला छातीत दुखत असल्यामुळे श्वसनाचा त्रास व्हायला सुरुवात झाली असता वीरा मोरे हिच्यावर डॉक्टर महामोनकर या रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना उपचारादरम्यान डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे सदरच्या महिलेचा मृत्यू झाला असे घटनास्थळी असलेले नातेवाईक यांनी आरोप केले आहेत तर मृत व्यक्तीचे नातेवाईक आणि डॉक्टर महामुनकर यांच्यात शाब्दिक चकमक देखील झाले माझ्या बहिणीला डॉक्टर महामुनकर यांनीच मारले असे आरोप नातेवाईक करत असल्याचे पाहायला मिळाले नातेवाईकांचा उद्रेक पाहिल्याने घटनास्थळी पोलिसांनी नातेवाईकांना शांत केले व पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृत व्यक्ती वीरा मोरे यांना नातेवाईकाच्या ताब्यात दिले असता सदरचा मृतदेह महाड ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदना असून महाड पोलीस ठाणे येथे सदरच्या मृत्यू अशी नोंद करण्यात आली आहे सदरचा मृत्यू डॉक्टरांच्या झाला असून संबंधित खासगी हॉस्पिटलवर कारवाई व्हावी अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली महाड शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवराम खाडे सदर घटनेचा अधिक तपास करत आहेत जागृत महाराष्ट्र न्यूज रामदास चव्हाण महाड रायगड युट्यूब चॅनेलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता तसेच जागृत महाराष्ट्राच्या जा वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा डब्ल्यू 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 डॉट जागृत महाराष्ट्र न्यूज डॉट कॉम तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर इंस्टाग्राम फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका